या ठिकाणी काही फरमाईश आहेत. श्री सन्माननीय विठ्ठलजी मालप कालप, श्री विठ्ठल कालप माऊली आणि श्री मंगेश निमरे यांच्याकडून प्रत्येकी शंभर रुपये पारितोषिक. त्याचप्रमाणे सचिन बुवांचे फॅन प्रियांश स्वप्नील शिंदे, तालुका मंडणगड, प्रियांश स्वप्नील शिंदे मंडणगड यांची फरमाईश आहे. आहे काय काय आणू दोनशे रुपयाचं पारितोषिक. त्याचप्रमाणे संदीप निमरे माऊली, सुरांश पेंढारी आणि स्मित पेंढारी यांच्याकडून तीनशे रुपये आणि त्यांची देखील तीच फरमाईश आहे. आणि निखिल, सुयोग, नवीन, अक्षय याने देखील दोनशे रुपयाचं पारितोषिक देऊन ते विचार हा किती आहे इथं काही नाही बरं, अग देणार आहे ना तुला लंबोदर, काढवड करून सारी करतो मी सोया, पण दरवर्षा सारखं मात्र सजू दे घर, ग सांगचल काय काय आणू ग आहे गणपतीला, ग सांगचल काय काय आणू ग आहे गणपतीला, तुझ्या ग गौराईला घराला अडचणाला, ग सांगचल काय काय आणू ग आहे गणपतीला, तुझ्या ग गौराईला घराला अडचणाला.
आता शाहिरांचा भाग झाला पाहिजे. प्रत्येक मी परवा सांगितलं, शाहीर सचिन कदम यांची बारी झाली माझी. ह्या हंगामातली पाचवा कार्यक्रम त्यांच्यासोबत झाला आणि सांगा लागला, आमचे पण हाणामारी झाल्या. त्यांनाही कळलं की समोरचा माणूस तसा नाहीये, माणसात आहे. आणि ते उद्गार सहज आले की प्रत्येकाला प्रतिस्पर्धी लाभावा शाहीर सचिन कदम यांच्यासारखा. आणि त्यानंतर मी म्हणेन, त्यानंतर नाही त्याच्या आधी म्हणतो, शाहीर संदीप मोरे यांच्यासोबत आमचे गुरुबंधू संतोष कोलापटे त्यांचं नाव राहिलं, त्यांच्यासोबत देखील अनेक कार्यक्रम झाले. दीपक जोशी माऊली, दीपक जोशी दोनशे रुपयाचं पारितोषिक आहे. संतोष कोलापटे यांच्यासोबत त्यांचे कार्यक्रम झाले बुवांचे. राजेंद्र बेर्डे आमच्या गावाले माऊली, त्यांचं नाव राहिलं होतं, क्षमा करा माऊली गावाले. की शाहीर संदीप मोरे एक असं व्यक्तिमत्व आहे ज्याने कधी कमरेच्या खालचं गायलं नाही. दहावीपर्यंत शिक्षण असलेला माणूस, म्हणजे आपल्या बारीमध्ये असं कुणाचं शाहिरांचं प्रतिस्पर्धेचं एवढं कौतुक करू नये, पण ती वेळ आहे, त्या तऱ्हेची ती माणसं असतात आणि त्यांचं ते कौतुक करणं गरजेचं असतं. आणि एवढं कमी शिक्षण असतात, कमी शिक्षण नाहीये पण आपल्या पोटापोटापुरतं असताना तो माणूस स्वतःच्या जीवावर येतो आणि महाराष्ट्र अख्खा डोक्यावर घेईल अशी गाणी तो तोंडावर रुळणार अशी गाणी देतो. आणि नंतर काही आयुष्यात येत असतील काही बारा भानगडी, पण तरी देखील माय माऊलींची इज्जत ठेवून जो कमरेखालचं एकही वाक्य न बोलता कार्यक्रम करतो आणि तरी पण फेमस आहेत आणि हा पायंडा राखून घेणारे शाहीर आहेत, त्यांच्या पावलावर मी पाऊल ठेवणार. पण आनंदाची गोष्ट आज अशी आहे की आज त्यांनी टोपी घातली, आज त्यांनी टोपी घातली, आनंदाची गोष्ट आहे माझ्यासाठी. हा सगळ्यात मोठा आनंदाचा दिवस आहे आणि श्रीवर्धनकरांनी ते आणून दिलेला आहे. आता ही टोपी खाली ठेवू नका बुवा. हो, टोपी म्हणजे बाईचा पदर आहे, तुम्ही शक्तीवाली बाई. आणि असा बाईने कसा असा पद्धतशीर पदर ठेवला. आता आता माझी बाय बोलताना थोडी चाच पडते, हरकत ना, टेन्शन मध्ये आहे. पहिल्या वारीत बुवा एकदम झोपून गेलं पब्लिक मधलं आहे की नाही, काळोखात तर दिसत पण आहे बघला आहे आहे. तर बाई असा डोक्याचा पदर आहे, जीन्स बीन्स आल्या ना बुवाने गाण्यात काय विषय काय नाही, ते काय त्याच्याकडे मी जास्त जाणार नाही, मान्य आहे, पण आपले पण काही चुका आहे. नीतिमत्तेत आपण राहायला पाहिजे. आपल्या शिवरायांनी काय शिकवण दिली, संत रामदास माऊलींनी काय शिकवण दिली, संतांनी काय शिकवण दिली, आमच्या आया बहिणींनी पण ही सगळी नीतिमत्ता ठेवली पाहिजे. आणि त्याप्रमाणे माझी शक्तीवाले बाईनं आज जो काही पदर घेतलेला आहे bye, my dear Sandy, I love you my dear Sandy. आणि कायम माझं तुमच्यावर प्रेम असणार आहे. पदर हा पदर खाली लागा. आणि ही टोपी घालायला लावली लावली लांबोरे बुवा यांनी येऊन सांगा मला, टोपी आपण सांगितली घालायला आणि त्यांनी घातली आणि हे वाक्य बोलायला लावलं मला संतोष पालककर. मी बोलणार होतो, तुम्हाला काय बोलायचं असेल तर हेच बोला, मला नाही बोलायचं. जाऊया, सुरू करूया. चला ऐका, थांबा, पैसा आलं पैसा आलं. प्राची स्वरूप शंभर रुपये यांच्याकडून पारितोषिक आहे आणि प्राची आणि स्वरूप आणि नाव लिहिलेलं नाही आहे. थांबा थांबा, मोहा पैसा शायरांचा भागाला भाग देऊया, त्यांची चाल देण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला काही त्यांच्या इतकं सुरातलं जमत नाही, आपण गावठी माणूस, पण प्रयत्न करायला काय जातंय. देवा लंबोदरा देवा लंबोदर घ्यावा अवतार, होतो अत्याचार आकरीत सार, मार्गिला आमची नाव मार्गिला आमची नाव या क्षणा, अवतार दाव पुन्हा गणारे, अवतार दाव पुन्हा, अवतार दाव पुन्हा गणारे, अवतार दाव पुन्हा. या ठिकाणी अमोल कुठं आहेत, माफ करा हो, ते असलं काय आपल्याला जमत नाही. चला, असा गण तुमच्या चरणाशी सादर करतोय. माझा विषय की आपण गरिबाची पोरं आपली मायभूमी सोडून आपण या ठिकाणी येतो आणि जे काय असेल हाताला जी काय आपली पहिली नोकरी मिळते तिथपासून आपण प्रगती करतो आणि गावापासून इथपर्यंत, इथपासून गाव, मग गावचं शिवार असो, गुरंढोर असो, आपली भावकी असो, गावकी असो, सण असो, सगळे आपण सांभाळतो. त्यातल्या त्यात आम्ही आता प्रगती केली, आमची पोरं पण इंग्लिश मिडियमला गेली, म्हणजे आपण जगाच्या नुसार आपण चालतोय. आणि हे सगळं करत असताना आपली काय ती दहा बाय दहाची खोली असेल, कुणाचा one B H K flat असेल, टू बी एच के असेल, त्याच्यामध्ये एक छोटंसं लाकडाचं मंदिर आहे आणि त्यात आपली कुलदेवता असेल, आपली दैवत असतील, मात्र गणपती बाप्पाची छोटीशी मूर्ती असते किंवा एक फोटो असतो. सकाळी पाच मिनिटं त्याला नमस्कार, संध्याकाळी पाच मिनिटं त्याला नमस्कार. नाव घेऊन कामाला नोकरीला जातो आणि संध्याकाळी आल्यावर बायका पोरात आल्यानंतर पुन्हा त्याचं स्मरण करतो. त्या बाप्पाचं आणि तुमचं नातं मी या ठिकाणी सादर करतोय, ऐका.
वैशाखी उन्हात आखाड पावसात, वैशाखी उन्हात आखाड पावसात, तुझ्या वीण सोबतीला माझ्या कोण होत. वैशाखी उन्हात आखाड पावसात, तुझ्या वीण सोबतीला माझ्या कोण होत. पुसली न जात सोडला न हात, पुसली न जात सोडला न हात, जगागळ रे बापा तुझा माझा नाथ, हो जगागळ रे बापा तुझा माझा नाथ. वैशाखी उन्हात आखाड पावसात, तुझ्या वीण सोबतीला माझ्या कोण होत. पुसली न जात सोडला न हात, पुसली न जात सोडला न हात, जगागळ रे बापा तुझं माझं नात. झाले लोक स्वार्थी, परकी झाली नाती, कळून आली मजला सारी नाती गोती.
कळून आली मजला सारी नाती होती, कळून आली मजला सारी नाती होती.
या ठिकाणी म्हणाला सोशल मीडियाला दहा दहा हजार फॉलोअर्स आहेत. नात्यात म्हणा सख्खा भाऊ आहे, चुलते.
मुलं आहेत, भावकीतली आहेत, गावकीतली आहेत, मात्र पडत्या वेळेला आई बाप, आपली बायको मुलं, आपली भावंड आणि त्या बापाशिवाय आपलं कोणी नाही, कोणी नाही. आणि मग ठामपणे सांगतो, झाले लोक स्वार्थी, परकी झाली नाती, कळून आली मजला सारी नाती जोडी.
कळून आली मजला सारी नाती जोडी, कळून आली मजला सारी नाती जोडी.
वरून सारी सारखी, रसताना पारखी, कोण होती आपली आणि कोण होती परकी,
कोण होती आपली आणि कोण होती परकी, कोण होती आपली आणि कोण होती परकी.
कोणताना श्वास होता विश्वास, कोणताना श्वास होता विश्वास, धावून येईल बापा माझा हमखास. घरी माझ्या आहे छोटंसं मंदिर, तुझ्या मूर्ती सवे तिथे इवलासा उंदीर.
तुझ्या मूर्ती सवे तिथे इवलासा उंदीर, तुझ्या मूर्ती सवे तिथे इवलासा उंदीर.
तुळशी पल्याड आहे एक उंबर, जास्वंदाचं झाड आणि वृंदावन सुंदर.
जास्वंदाचं झाड आणि वृंदावन सुंदर, जास्वंदाचं झाड आणि वृंदावन सुंदर.
शिवसुत आता होऊनिया पिता, सोबतीला माझ्या अखंड गणनाथ होता. हसता एकांत बोलतो निवांत, हसता एकांत बोलतो निवांत, जगागळ रे बापा तुझं माझं नात.
सोबतीला माझ्या कोण होत.
कुशली नगात सोडला न हात, कुशली नगात सोडला न हात, जगात रे बापा तुझा माझा नाथ.
तुझा विण सोबतीला माझ्या कोण होत.